राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगाव विंचूर, सोलापूर, इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 31 मे 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात लासलगाव इथून. लासलगाव येथे आज 10 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 1790 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे 524 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1950 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2240 रुपये क्विंटलपर्यंत आज विंचूर येथे कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर मित्रांनो, लासलगाव येथील खाजगी बाजार हा काही काळासाठी कांदा लिलाव या ठिकाणी बंद पाडण्यात आलेले होते. शिवसेना नेते शिवा सुरासे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी हे लिलाव बंद पाडले होते. केंद्र सरकारने कर्नाटक राज्यातील कांद्यावरील निर्यात पूर्णतः उठवली, मात्र महाराष्ट्रातील बंदी अद्याप उठवली गेली नाही असा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. आणि खाजगी जी काही बाजार समिती आहे त्या बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव हे आज बंद पाडण्यात आले. तर एकूणच मित्रांनो, लासलगाव येथील जर कांद्याचे भाव पाहिले तर कालच्या तुलनेमध्ये आज कांद्याचे बाजारभाव थोडेसे लासलगाव येथे, विंचूर येथे कमी दिसून येत आहेत. तर सोलापूर येथे आज 130 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2500 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2300 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर सोलापूर येथेही 100 ते 200 रुपयांनी मार्केट थोडंसं आज डाऊन हे कालच्या तुलनेमध्ये दिसून येत आहे. तर इंदौर मंडी येथे आज स्टॉक क्वालिटी कांदे 2000 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर लोकल माल 1700 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदा 1300 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कोरडा 1300 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 900 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे विकली आहे. इंदौर मंडी येथे कालच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव थोडेसे आज चांगले दिसून आले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.